केला.
तुम्ही नितेश राणेंच्या बद्दल बोलायचं झालं तर ते सेलिब्रिटी नेता आहेत, मोठ्या नेत्याचा तो मुलगा आहे, आमदार आहेत, जे पोलिसांची कधीही किंमत करत नाही, सामान्य लोकांची किंमत करत नाहीत. त्यांना पद पाहिजे, त्यांना मंत्रिपद लवकरात लवकर मिळावं यासाठी त्यांच्या नेत्याची बाजू ते करत आहेत. अनेक पक्ष त्यांनी बदललेले आहेत, त्यामुळे विचारसरणी हा विषय त्यांच्याकडे आपण बोलूनही फायदा नाही. ज्या व्यक्तीकडे विचारसरणीच नाही त्या व्यक्तीबद्दल आपण काय बोलणार आणि त्या व्यक्तीने केलेलं विधान त्याला किती महत्त्व द्यायचं. सागर बंगला हा नेत्यांना वाचवण्यासाठी आहे, सागर बंगला बंगला हा आमदारांना वाचवण्यासाठी आहे, सागर बंगला कुटुंब फोडण्यासाठी आहे. पण गरीबाला आज ज्या अडचणी आहेत त्यासाठी सागर बंगला काही मदत करत नाही, हे दुर्दैव आहे. सामान्य लोकांच्या वतीने आपल्या सगळ्यांना लढावं लागेल, ज्याच्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत.